सिन्नर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या अखेरच्या दिनांकापर्यंत एकूण दोनशे एकतीस नामनिर्देशने प्राप्त झाली होती. त्यापैकी चौदा हे नगराध्यक्षपदासाठी होते, तर दोनशे सतरा हे सदस्यांसाठी होते. त्याची काल छाननी करण्यात आली. छाननी दरम्यान नगराध्यक्ष पदासाठी एकूण प्राप्त चौदा नामनिर्देशनापैकी नऊ वैध ठरवण्यात आले व पाच अवैध ठरवण्यात आले. तसेच सदस्यांसाठी ना एकूण प्राप्त नामनिर्देशने दोनशे सतरापैकी एकशे त्रेपन्न वैध ठरवण्यात आले व चौसष्ट अवैध ठरवण्यात आले. अवैध ठरवण्यासाठी राज्य निवडणूक आयोगाने जो क्रायटेरिया दिलेला आहे तो वापरण्यात आला. जे नामनिर्देशने रद्द केली आहे किंवा अस्वीकृत करण्यात आली आहे, अवैध ठरवण्यात आली आहे, त्याची काही कारणं प्रामुख्याने पुढीलप्रमाणे आहे. राखीव जागेसाठी जातीचा प्रवर्ग न लिहिणे, जी बाब लागू नाही किंवा निरंक आहे त्या अशा ठिकाणी डॅश लिहिणे, नामनिर्देशन पत्र दाखलच न करणे, नामनिर्देशन पत्रातील भाग दोन न भरणे, शपथपत्रातील वार्षिक उत्पन्न तसेच स्थावर व जंगम माल मालमत्तेबाबत तपशील रिक्त ठेवणे अशा बाबी अंतर्भूत होत्या. ज्यांना ज्यांचा अव नामनिर्देशन पत्र अवैध ठरवण्यात आले आहे, म्हणजे ज्यांना निवडणूक निर्णय अधिकारी यांचा निर्णय मान्य नाही, त्यांना जिल्हा न्यायाधीश नाशिक यांच्याकडे आजपासून आज एकोणीस पासून परवा एकोण एकवीसपर्यंत अपील करता येईल. आता जे ज्यांचे उमेदवारी अर्ज वैध ठरवण्यात आलेले आहे त्यांना आजपासून परवापर्यंत म्हणजे एकोणीस ते एकवीस दरम्यान आपले उमेदवारी अर्ज माघारी घेता येतील. चिन्ह वाटप हे सव्वीस तारखेला होईल. तसेच मतपत्रिकेवर आपलं नाव कसं असावं याबाबत उमेदवार आपली माहिती सव्वीस तारखेपर्यंत देऊ शकतील.